नवी मुंबईतील बेलापूर विधानसभेच्या शिवसेना महिला जिल्हा संघटक सरोज रोहिदास पाटील यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन तीन महत्त्वपूर्ण मागण्या मांडल्या. त्यांनी पतीचा आकस्मिक मृत्यू होऊन विधवा झालेल्या महिलांसाठी एक लाख रुपये सहायता राशी, गंभीर आजारांनी ग्रस्त महिलांसाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य आणि महिला बचत गट अनुदान योजना पुनरुज्जीवन करून एक लाख रुपये अनुदान देण्याची विनंती केली. या मागण्यांमुळे गरजू महिलांना आर्थिक आधार मिळेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, अशी अपेक्षा सरोज पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आज समाज विकास विभागाअंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जे योजना राबवल्या जातात महिलांसाठी, त्या योजनांमध्ये काही त्रुटी होत्या, तर त्या योजना कशाप्रमाणे राबवल्या पाहिजेत यासाठी आम्ही आज माझं शिष्टमंडळ, आज आमच्या संपर्क प्रमुख आचरे मामी, या शहर प्रमुख गव्हाणे, तसेच माझ्या सगळ्या उपजिल्हा संघटिका, प्रत्येक विभागातल्या सगळ्या विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, अशा सगळे महिला आघाडी आम्ही आज आयुक्तांच्या दालनात आलो होतो आणि त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ज्या महिलांसाठी योजना राबवल्या जातात त्या योजनेच्या माध्यमांतर्गत आम्ही तीन विषय त्यांच्यासोबत घेतलेले होते. पहिली जी योजना होती, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विधवा महिलांसाठी अर्थसहाय्य रकमेत वाढ करण्याबाबत ही एक योजना आहे. तर या योजनेमध्ये ही योजना अशी आहे की जर एखाद्या महिलेच्या पतीचं आकस्मिक निधन झालं तर त्या महिलेला पंचवीस हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जातं आणि त्याच्यामध्ये अटी ठेवलेल्या होत्या, म्हणजे साठ वर्षापर्यंतची जी अट आहे तर ती अट शिथिल करण्यासाठी जी मागणी आहे ती आम्ही आयुक्तांना आज केलेली आहे की जी विधवा महिलेच्या वयाची अट आहे ती शिथिल करण्यात यावी आणि तिथे ती जी रक्कम होती पंचवीस हजार ती वाढ कुठेतरी वाढवण्यात यावी, त्याची एक लाखापर्यंत तरी ती वाढवण्यात यावी, यासाठी आम्ही एक निवेदन दिलं होतं. त्याचप्रमाणे आमची दुसरी एक योजना आहे, ज्या आर्थिक दुर्बल घटकातील दुर्धर आजार असणाऱ्या महिलांना उदरनिर्वाहासाठी जी रक्कम दिली जाते, अर्थसहाय्य दिले जातं, त्याच्यामध्ये देखील कुठेतरी वाढ करण्यात यावी. आता तुम्ही तर बघताय की महिलांना सर्रासपणे आजार होतात, मग त्याच्यामध्ये कॅन्सर असेल, किडनी विकार असतील, असे अनेक दुर्धर जे आजार असतील तर त्यांना देखील अशी पंचवीस हजार ही अशी तुटपुंजी रक्कम देण्यात येते, तर तेही कुठेतरी ती त्या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी, त्याचीही एक लाखापर्यंत तरतूद करण्यात यावी असं आम्ही निवेदन दिलं आहे. त्याचनंतर जे बचत गट आहे, महिलांना आपण बचत गटाच्या माध्यमातून जे अनुदान देतो ते पहिले दहा हजार देत होते आणि ते आता जवळजवळ पाच सहा वर्ष झाले ते स्टॉप केलं होतं, तर बचत गटांना अनुदान देण्यात येत नव्हतं, तर तेही अनुदान चालू करण्यात यावं आणि त्याच्यामध्येही वाढ करण्यात यावी अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं होतं. आता तुम्ही बघताय की बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हाही आपण उद्देश डोळ्यासमोर ठेवतो, तर त्याच्यामध्ये जी रक्कम दिली होती ती कुठेतरी तुटपुंज होते. आता तुम्ही बघाल की सगळीकडे महागाई वाढलेली आहे. जर एखाद्या महिलेला उद्योग व्यवसाय करायचा असेल, उदाहरणार्थ समजा आपल्याला एक मशीन घ्यायची असेल, भाकरीचीच मशीन घ्या, त्याचीच किंमत दोन ते अडीच लाख रुपये आहे आणि हे जे दहा हजार अनुदान होतं तेही बंद केलं, पण ते किती कमी आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी वाढ झाली पाहिजे म्हणून आम्ही आज आयुक्तांना नि-, निवेदन दिलं होतं आणि आयुक्तांनी सकारात्मक रीतीने आमचं निवेदन ऐकून घेतलं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करू असं त्यांनी आश्वासन दिलं.
तर सरोज पाटील यांच्या मागण्यांचे नागरिकांनी स्वागत केले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.